नमस्कार मंडळी, तर आज आपण पार्टी किंवा संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी स्वस्तात मस्त आणि चविष्ट अशी रेस्टॉरंट स्टाईल गोबी 65 करणार आहोत. रेस्टॉरंटमध्ये 200 ते 250 रुपयाला मिळणारी ही गोबी 65 आज आपण अवघ्या 30 ते 40 रुपयामध्ये करणार आहोत. खूप महागडी अशी वाटणारी ही गोबी 65 तुम्ही घरी केली ना तर पोट भरून खाल. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. गोबी 65 करण्यासाठी या ठिकाणी मी एक पांढरा शुभ्र असा फ्लॉवरचा गड्डा घेतलेला आहे. आता फ्लॉवरच्या गड्ड्याच्या मागील आपण जो देठाचा भाग असतो ना तो काढून घेऊयात. तर अशा प्रकारे एक एक करून फ्लॉवरची फुलं काढून घेऊयात. घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आणि घरातील सर्वच लोक पोट भरून खातील ना इतके हे एका गड्ड्यापासून गोबी 65 तयार होतात. आता प्रत्येक फुलाला थोडासा देठाकडील भाग अशा प्रकारे ठेवून आपण सर्व फ्लॉवर अशा प्रकारे कट करून घेऊयात. संपूर्ण फ्लॉवर कट करून घेतल्यानंतर हा फ्लॉवर आता आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आणि फ्लॉवरचे तुकडे करताना थोडेसे मोठेच करावे, खूप जास्त बारीक अजिबात करू नये. थंड पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतल्यानंतर आपण पुन्हा एकदा गरम पाण्यामध्ये एक 5 मिनिटासाठी हे फ्लॉवरचे तुकडे ठेवून घेणार आहोत. गरम पाणी घातल्यामुळे फ्लॉवरमध्ये काही किडे वगैरे असतील ना ते पूर्णपणे निघाले जातात. आता गरम पाणी टाकण्या अगोदर थोडंसं मीठ आणि त्यानंतर मी त्यामध्ये उकळतं पाणी घालून आता बाउलवरती झाकण ठेवून फक्त 5 मिनिटासाठी हे बाजूला ठेवून घेणार आहे. गोबी 65 करण्यापूर्वी ही स्टेप करणे अत्यंत जरुरी आहे. आता 5 मिनिटे झालेली आहेत. आता झाकण काढून आपण पूर्णपणे हा फ्लॉवर नितळून घेऊयात. अजिबात त्यामध्ये पाणी राहता कामा नये. आता नितळून घेतल्यानंतर पहा अशा प्रकारे एका कोरड्या मी नॅपकिनवरती हा नितळून घेतलेला फ्लॉवर घालून एक 5 ते 6 मिनिटं अशा प्रकारे व्यवस्थित पसरून घेते. तर अशा प्रकारे नॅपकिनवरती फ्लॉवर पसरून घेतल्यामुळे छान तो कोरडा होतो. इकडे फ्लॉवर कोरडा होईपर्यंत आपण गोबी 65साठी मसाला तयार करून घेऊयात. तर सर्वात प्रथम पोह्याच्या चमच्याने 2 चमचे आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची ओबडधोबड केलेली पेस्ट घालूयात. 15 ते 20 कढीपत्त्याची पानं. तुम्ही फ्लॉवर किती घेतला ना त्यानुसार सर्व साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. सर्व साहित्य आपण पोह्याच्या चमच्यानेच मोजून घेणार आहोत. आता पोह्याच्या चमच्याने 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग. काश्मीरी लाल मिरची पावडर घातल्यामुळे फूड कलर टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही. पाव चमचा मिरे पावडर, पाव चमचा चाट मसाला, पोह्याच्या चमच्याने 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 वाटी कॉर्नफ्लॉवर आणि 1 वाटी मैदा. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर ह्या ठिकाणी तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. सुके जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता त्यामध्ये थोडे थोडेसे पाणी घालून आपण एक बॅटर तयार करून घेऊयात. थोडं थोडंसं पाणी घालूनच हे बॅटर तयार करून घ्यावं. नेहमी बेसनची पोळी करण्यासाठी ज्याप्रमाणे बॅटर तयार करतो ना त्याच कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून आता त्यामध्ये कोरडे करून घेतलेले फ्लावरचे तुकडे घालून घेऊयात. आता हा मसाला व्यवस्थित आपण सर्वत्र फ्लावरच्या तुकड्याला लावून घेणार आहोत. रेस्टॉरंटमध्ये 200-250 रुपयाला मिळणारे गोबी 65 तुम्ही अवघ्या 30 ते 40 रुपयेमध्ये आणि घरातील सर्वच लोक पोट भरून खातील इतकं तयार होतं. आता मसाला सर्वत्र फ्लावरला व्यवस्थित लागल्यानंतर आता आपण त्यावरती झाकण ठेवून फक्त 5 मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून घेऊयात, जेणेकरून सर्व मसाला फ्लावरमध्ये आतपर्यंत छान मुरला जाईल. मॅरिनेट करून जास्त वेळ ठेवला ना तर पाणी सुटलं जातं, त्यामुळे 5 मिनिटांपेक्षा जास्त अजिबात ठेवू नका. मध्यम आचेवरती कडकडीत तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक एक करून आपण फ्लावरचे तुकडे घालून घेऊयात. हे गोबी 65 तळताना गॅसची आच पूर्ण मंद आणि जास्त मोठी देखील असू नये. गॅसची आच मंद असेल ना तर गोबी 65 खूप तेल पितात आणि मोठी असली ना तर हवे तसे अजिबात ते क्रिस्पी होणार नाहीत. म्हणून मध्यमच आचेवरती छान क्रिस्पी होईपर्यंत हे तळून घ्यावेत. 4 ते 5 मिनिटांमध्ये छानपैकी ते क्रिस्पी होतात. तळण्यासाठी त्याला जास्त वेळ लागत नाही आणि जसजसे तळले जातात ना तसतसे ते हलके होऊन तेलावरती येतात. फूड कलरचा अजिबात वापर न करता फक्त काश्मीरी लाल मिरची पावडरच आपण वापरलेली होती, परंतु कलर पहा किती सुंदर असा गोबी 65ला आलेला आहे ना. छान क्रिस्पी असे या ठिकाणी गोबी 65 आपले तयार झालेले आहेत. ज्याप्रमाणे रेस्टॉरंटमध्ये कुरकुरीत असे गोबी 65 तयार होतात ना त्याचप्रमाणे आपले तयार झालेले आहे. असेच देखील तुम्ही फ्राय झाल्यानंतर गोबी 65 खाऊ शकता किंवा त्याला तुम्ही एक चटपटीत फ्लेवर देखील देऊ शकता.
माझ्या मुलीला असेच हे gobi 65 खूप असे आवडतात. ह्या तयार झालेल्या गोबी 65ला आपण एक चायनीज स्टाईल तडका दिला ना तर अजूनच खूप सुंदर असे लागतात. आता हा तडका पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर पॅनमध्ये 1 चमचा तेल, त्यानंतर त्यामध्ये मोठा चिरून घेतलेला लसूण, थोडीशी हिरवी मिरची टाकून हलकीशी परतून घेऊयात. लसूण तुम्ही बारीक चिरून घेतला तरीही चालेल, परंतु मला हलकासा जाडसरच लसूण ह्या 65मध्ये आवडतो. फ्राय करून घेतलेले gobi 65, थोडीशी मिरी पावडर आणि 1 चमचा शेजवान चटणी टाकून व्यवस्थित आपण हे परतून घेऊयात. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी चायनीज स्टाईल gobi 65 तयार झालेले आहेत. दिसायला पहा किती सुंदर असे दिसत आहे ना, बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. आता तुम्ही देखील gobi 65 करून पहा आणि कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.